Narendra Dabholkar हत्या प्रकरणी सचिन अंदुरे आणि शरद कळसकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकरवर गुन्हा सिद्ध झालाय. दोघांनाही पाच लाखांचा दंड आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तर वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या तिघांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. दोन हजार तेरा साली दाभोलकरांची हत्या झाली होती. तब्बल अकरा वर्षांनंतर दाभोलकरांच्या मारेकऱ्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे.
त्यांना म्हटलेलं होतं, त्यांचं ॲक्विटल झालंय. त्यांचं ॲक्विटल होण्याचं कारण काय? वीरेंद्र तावडेंची अरेस्ट ही सगळ्यात आधीची होती. सीबीआयनं ज्या भूमिका कोर्टामध्ये घेतल्यात वारंवार किंवा जे जे स्टँड्स बदललेत, बॅलिस्टिक रिपोर्ट बदलण्यात आले, जे कोर्टात या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेकदा नमूद करण्यात आलेलं होतं, ही केस जाणीवपूर्वक वीक करायचा प्रयत्न केला गेला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं मी काही म्हणणार नाही आणि अजून निकाल हाती आलेला नाही. ॲक्च्युली क कुठल्या गोष्टींच्या आधारे सोडलेला आहे वगैरे हे समजलेलं नाही. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार सोळा साठी साली त्यांना अरेस्ट झालेली होती आणि आठ वर्ष ते आज या गुन्ह्यासाठी तुरुंगामध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांना यामध्ये सहभागी असण्याची शिक्षा नक्कीच मिळालेली आहे. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की यानंतर असेच तीन खून झालेले आहेत. तर या हे जे सगळे आरोपी आहेत ते यातल्या कुठल्या ना कुठल्या खुनामध्ये संबंधित आरोपी आहेतच. त्यामुळे आमचा दोन प्रकारचा विश्वास आहे की इतर खुनांमध्ये देखील हा न्याय होण्याची प्रक्रिया घडेल आणि दुसरं म्हणजे आम्ही उच्च न्यायालयात जाऊच.
शरद अंदुरे, शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांची ही काही पहिली केस नाहीये. याशिवाय आणखी एक ठाण्याची आर्म्स हॉलची केस आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एटीएसनं त्यांना अटक केलेली होती. यांना केवळ आता बळीचा बकरा बनवलं जातंय का या व्यवस्थेकडून असा प्रश्न उपस्थित होतो. याचं कारण या सगळ्यामध्ये ज्यांना मास्टरमाइंड म्हटलं गेलं किंवा जे मेन कॉन्स्पिरेटर म्हटले गेले त्यांच्यावरती त्यांना अजूनपर्यंत अटक झाली नाही अशी भूमिका तुमचीच आहे किंवा अटक झाली नाही अशी भूमिका तुमचीच आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जे मेन कॉन्स्पिरेटर म्हटले होते चार्जशीटमध्ये त्यांचं सुद्धा ॲक्विटल झालं.
लक्षात घ्या की शूटर्स ही काही लहान गोष्ट नाहीये, त्यांनी प्रत्यक्ष खून केलाय, त्यामुळे बळीचा बकरा निश्चित नाही, कारण त्यांनी प्रत्यक्ष गोळ्या झाडलेल्या आहेत. पण त्याचबरोबर तेवढाच रोल महत्त्वाचा नाहीये, त्याच्या पुढेही यांच्या डोक्यात हे सगळं कुणी भरलं या चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलांच्या, हे देखील बघणं गरजेचं आहे आणि ते मेन कॉन्स्पिरेटर्स आहेत. मला असं वाटतं की अनेक वेगवेगळ्या तपास यंत्रणा ह्याच्या मागे आहेत. ए टी एस पानसरेंच्या खुनाचा तपास करते, महाराष्ट्र ए टी एस गौरी लंकेश खुनाचा एस I T तपास करते, सी बी आय या खुनाचा करत होतं. तर या सगळ्या तपास यंत्रणांनी कलेक्टिव्हली ही जबाबदारी यापुढेही पार पाडली पाहिजे मास्टर माइंड शोधण्याची.
नाही, मास्टर माइंड यामध्ये सापडला गेला नाही असं तुमचं म्हणणं आहे का? अजूनही त्याचा शोध घ्यावा, त्या संदर्भात पाठपुरावा तुम्ही करणार आहे?
हो, निश्चित आमचं म्हणणं आहे, आमचं निश्चित असं म्हणणं आहे. आणि आमचं कशाला, सीबीआयच्या चार्जशीटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे हा खून. तर व्यापक दहशतवादी कटाचा भाग म्हणजे ज्याला कुणीतरी मास्टर माइंड आहे ना, तर ते सीबीआयने शोधणं गरजेचं आहे.
आरोपी क्रमांक एक वीरेंद्र तावडे यांच्यावर कटकारस्थान करण्याचा आरोप होता, त्यांना निर्दोष मुक्त केलं न्यायालयाने. त्यानंतर आरोपी ॲडव्होकेट संजीव पुणालेकर यांच्यावर आरोप होता की त्यांनी आरोपीला शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला, यांना सुद्धा आज न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. त्यानंतर विक्रम भावे यांना सुद्धा न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. असं सगळं असताना आरोपी क्रमांक दोन आणि तीन शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना तीनशे दोन आणि चौतीस खाली दोषी व्यक्त करत न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा दिली आणि पाच लाख प्रत्येकी दंडाची सुद्धा शिक्षा केलेली आहे. दंड न भरल्यास एका वर्षाची आणखी एक कारावास होईल असा आज आदेश झालेला आहे.
दरम्यान या निकालानंतर आता उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याची प्रतिक्रिया दाभोलकरांचे पुत्र हमीद दाभोलकर यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश खरमर यांनी.
काय सांगताल की आज निकाल आलेला आहे, हा निकाल तुम्हाला योग्य वाटतो का?
एक भाग या निकालातला आहे की दोन जे संशयित मारेकरी होते त्यांना त्यांना शिक्षा झालेली आहे, जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. ही निश्चितच महत्त्वाची बाब आहे. पण जे तीन जण ज्यांचा या खुनाच्या कटामध्ये सहभाग होता आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते अजून पकडले गेलेले नाही आहेत. त्याच्यामुळं त्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी उच्च न्यायालयात आम्ही जाऊ आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांना पकडलं जावं याच्यासाठी देखील ही लढाई चालू राहील.
आता तुमची पुढची स्टेप काय असणार आहे? तुम्ही लगेच उच्च न्यायालयात जाणार आहे?
हां, याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करू.
वकिलांचं काय म्हणणं आलं तुमच्या आता?
वकील जे आमचे आहेत ॲडव्होकेट अभय नेवगी त्यांच्याविषयी आणि जे सी बी आयचे वकील होते प्रकाश सूर्यवंशी यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि निकालपत्र हाती आल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आम्ही पुढची भूमिका घेऊ.
संघटनेच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने डॉक्टरांचा खून हा एक खूप मोठा धक्का होता, पण तो पचवून अनिसाचे कार्यकर्ते आज निर्धाराने उभे राहिलेले आहेत या कामामध्ये आणि हे काम पुढे नेत राहणं हेच डॉक्टरांना खरी आदरांजली आहे, संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
खरं तर अकरा वर्ष खूप कालावधी गेला ह्याच्यामध्ये.
खरं.
नक्कीच या ठिकाणी हमीद दाभोलकरांनी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. हायकोर्टामध्ये जायचं त्यांनी या ठिकाणी तयारी केलेली आहे. कॅमेरामॅन नितीन सांबोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.